आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपले सरकार पोर्टलवरील तक्रारी त्वरित निकाली निघणार, सामान्य प्रशासनाने काढले महत्त्वाचे परिपत्रक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. राज्यातील नागरिकांसाठी ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल करता यावी तसेच प्रशासनाने ऑनलाईन पद्धतीने अशा तक्रारीचं निवारण करावे यासाठी आपले सरकार ही तक्रार निवारण प्रणाली मंत्रालयीन विभागाबरोबरच राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये कार्यान्वित करण्यात आलेली असून आता याबाबत प्राप्त होणाऱ्या ईमेलची त्वरित निपटारा करण्याकरिता मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. सविस्तर वाचा. शासनाचे दैनंदिन कामकाज पारदर्शक आणि अधिक लोकाभिमुख होण्यासाठी शासनाने विविध पोर्टल्स विकसित केले आहेत. या पोर्टलद्वारे नागरिक निवेदने, ग्राहणी तक्रारी शासनास सादर करीत असतात. याचाच एक भाग म्हणून नागरिक आणि प्रशासन यांना ऑनलाईन संवाद साधण्यासाठी सेतू निर्माण करणारे आपले सरकार दोन पॉईंट झिरो हा शासनाचा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. ऑनलाईन तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया, प्रशासनाकडून तक्रारीचे ऑनलाईन निवारण आणि वरिष्ठांकडून या प्रक्रियेचे सहनियंत्रण इत्यादी संदर्भात सदर प्रणालीच्या अंमलबजावणी संबंधीचे आपले सरकार दोन पॉईंट झिरो तक्रार निवारण प्रणालीची कार्यपद्धती अद्ययावत करण्यात आली आहे. तथापि अद्यापही राज्यातील बहुतेक नागरिक हे मंत्रालयीन विभागामधील अधिकारी, विशेषतः प्रशासनिक विभाग प्रमुखांच्या शासकीय ईमेलवर तक्रार निवेदने सादर करत असल्याचे दिसून येते. त्यामुळे त्यांचा निपटारा त्वरित करणे शक्य होत नाही. दिवसेंदिवस ह्या ईमेल्सची संख्या वाढत असून ती कमी करण्यासाठी उपायात्मक योजना करणे आवश्यक आहे. ह्या ईमेलचा त्वरित निपटारा होण्याच्या अनुषंगाने दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रकान्वये संबंधित विभागाने मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. परिपत्रक पाहूया. शासकीय अधिकारी प्राप्त होणाऱ्या ईमेलचा निपटारा करण्याकरिता मार्गदर्शक सूचना एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण सूचना. हे शास हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.